तर मग नंतर मला कामवाली बाई पण म्हणायला लागली असं की ताई मला असं वाटतं की घरामध्ये कोणतरी आहे आणि मला ढकलतं कोणतरी आहो. काय आलं होतं, मी आता राहायला लेकटाऊन सोसायटीमध्ये बिबवेवाडी, मी आहे ते खरं सांगते, म्हणजे माझं जे इंट्रोड्यूस करत होते तुला
हम्म. ओके. पण मग तुम्ही जे स्थळ सांगताय ते त्याच्याच
आता नाही नाही मी आता राहते तिथं सांगते.
ओके.
तर त्याच्या आधी आमचं दोन हजार पाचला मी बुकिंग वगैरे केला होता फ्लॅट.
हम्म.
म्हणजे हे सांगायचं मला इंटेन्शन काय तुम्हाला सांगते तुझ्या. तर आम्ही त्याच्या आधी काय केलं, इथे जवळच एक मोठी सोसायटी आहे, तर तिथे नाही का रेंटने घेतला. आमचा बंगलो होता पण आई आणि मी होते, त्यामुळे आम्हाला एवढा मोठ्या बंगलोमध्ये राहण्याची काही गरज नव्हती बिबवेवाडीत. म्हणून आम्ही काय केलं, रेंटने घेतला फ्लॅट आणि टू बी एच केचा घेतला. आणि टू बी एच केचा घेतल्यानंतर आम्ही तिथे राहायला गेल्यावर मी त्या ओनरला एवढंही विचारलं, आत्ता सोसायटी एवढी मोठी झाली आहे आणि तुम्ही मला सगळा फर्निचर फर्निश फ्लॅट वगैरे तुम्ही मला कसं काय देताय, म्हणजे तुम्हाला जर राहायचंच नव्हतं तर तुम्ही काय एवढा फर्निश केला फ्लॅट?
हम्म.
नाही म्हणले की आम्हाला नाही का जळगावला जाणं खूप गरजेचं होतं वगैरे. मग ते गेले. ओके म्हणलं ठीक आहे, आपल्याला काय प्रॉब्लेम आहे, आपल्याला वर्षभर तर काढायचंय. कारण माझं इथं दोन हजार आठला आम्हाला मिळणार होता, आम्हाला दोन हजार नऊ झाले लेकटाऊन मध्ये गेला पोझिशन.
हम्म, हम्म.
तर मी मला एक वर्षासाठी कुठं आता परत चेंज करा, आणि माझं बाकीचं चालू होतं एमकॉम वगैरे चालू होतं वगैरे करणं.
हम्म.
मग त्याच्यानंतर आम्ही राहिलो तिथे. एक दोन महिन्यानंतर काय झालं की मला आई म्हणायची, अगं मला बेडरूम मध्ये थोडंसं नाही का असं बाथरूम मध्ये गेलं की असं वाटतं की मागं कोणतरी थांबलंय. आणि आमच्या घरात कोण असं ह्या गोष्टीचा विश्वास विश्वास नाही, कधी विषयच नव्हता ना.
बरोबर.
तर मी म्हणायचे नाही का तुला भास होता सर, एकटी असते, बाई येऊन जायची, दोन बाई होत्या माझ्याकडे. तर मग नंतर मला कामवाली बाई पण म्हणायला लागली असं की ताई मला असं वाटतं की घरामध्ये कोणतरी आहे आणि मला ढकलतं कोणतरी आहो. मी म्हणलं हो काम करताना.
काम करताना.
मी म्हणलं अगं तुला काहीतरी भास होत असेल, तुझं करायचं नाही म्हणून तू ना काहीतरी कारण सांगू नको.
हम्म, हम्म.
म्हणजे नाही हो ताई, तुमचं काम कोण सोडणार, एवढं व्यवस्थित काम, पैसे व्यवस्थित. तर नाही का तरी पण तिने तसंच केलं काम वगैरे. दुसरी जेव्हा येणार ती संध्याकाळी यायची, तर ती रात्री साडेनऊ पर्यंत थांबायची, कारण मी घरात नसले वगैरे तर थांबायची आईसाठी वगैरे. तर ती पण म्हणली ताई थोडंसं बघा ना तुम्ही, काहीतरी प्रॉब्लेम आहे इथं. मग मी म्हणलं की बघू म्हणलं, बघू बघू म्हणून सोडून दिलं. एकदा काय झालं माहिती का, मी आणि मी आणि आई एकाच बेडरूममध्ये झोपायचं, तर आम्ही दोघी होतो. मी स्टडी करायला दुसऱ्या बेडरूममध्ये जायची आणि झोपले होते. आणि झोपल्यानंतर मला ना असं जाणवलं की माझ्या शेजारी कोणतरी बसलंय बसलंय. आणि मला काय वाटलं, मी झोपेमध्ये म्हणून मला असं वाटतं की माझ्या शेजारी कोणतरी बसलंय, नवरा बायको बसलेत वगैरे, आणि माझा गळा दाबतात.
हम्म. ओके.
मला काय वाटलं आपण काहीतरी ऐकतो वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, विषय सोडला मी तेव्हा पण.
हा हा.
सकाळी उठले वगैरे, आणि ज्या मला नाही का एजंटने हे दिला होता ना फ्लॅट, तर त्या मी त्या एजंटला म्हणलं अहो इथं काय प्रॉब्लेम आहे का?
हम्म.
ते म्हणले नाही नाही असं काही नाहीये म्हणले. त्याच्यानंतर काय झालं, माझ्या नाही का आम्हाला आमच्या गॅलरीला लागूनच समोरच गॅलरी होती, थोडा डिस्टन्स कमी होता. आता ते त्या व्यक्तीचं नाव मी रिव्ह्यू करत नाहीये, ती पुण्यातली खूप मोठे शोरूमचे ओनर आहेत, म्हणजे कार रेकोर वगैरेचे.
हम्म, हम्म.
तर ते काय मला म्हणले त्यांची आई की ते म्हणले की अमृताला एक विचार, तुम्ही दोघी राहता, तुम्हाला इथं का, तुम्ही का फ्लॅट घेतला हा? तर त्यांनी मी त्या म्हणलं म्हणलं अमृता तू मला घरी येतेस का? मी म्हणलं येते ना म्हणलं, मला आता काय सुट्टी नाही म्हणलं, मी संध्याकाळी वगैरे येते म्हणलं. तेव्हा मला गेल्यानंतर त्या म्हणलं तू हा फ्लॅट घेताना थोडी इन्क्वायरी केली होती का गं? तर मी म्हणलं नाही, मला फक्त ओनरने सांगितलं असं असं आहे वगैरे. त्या म्हणल्या नाही का, मी म्हणलं काय प्रॉब्लेम आहे का? तर मला म्हणल्या हो इथं काहीतरी झालं होतं एकदा, पण त्यांनी काय झालं ते सांगितलं नाही मला. झाल्यानंतर मी म्हणलं तेवढा इथे एक म्हणजे इन्सिडेंट घडलाय की ऍक्सिडेंट वगैरे गेलेत नवरा बायको वगैरे, पण काय झालं ते नव्हतं सांगितलं.
हम्म.
त्याच्यानंतर मग ते म्हणले फक्त आईला नको सांगू. मी म्हणलं मी आईला नाही सांगणार, आई घाबरेल कदाचित.
हम्म.
मग मी ते विषय सोडला. आणि मला ना येता जाता नाही का सोसायटीमध्ये मी खाली कधी गेले ना तर ते सगळे लेडीज वगैरे थोडे म्हणायचे सिक्स फ्लोअरला जाते तिथे, असं करून बघायचे. म्हणजे असं काय बघता ते वॉकला वगैरे गेले की.
हम्म.
तर मग त्याच्यानंतर पण आहे ना मला असे अनुभव यायला लागले की माझ्या नाही का कोणतरी असं नाही का फॅनला लटकते किंवा घशा गळ्या हे दाबते वगैरे.
हम्म.
आमचे जे गुरुजी आहेत म्हणजे मी त्यांना पहिल्यापासून म्हणजे फॉलो करते, तर मी त्यांना एकदा म्हणलं की गुरुजी मला असा असा त्रास व्हायला लागलाय. ते म्हणले अमृता तुला मी फ्लॅट घेताना आधी विचारलं सांगितलं होतं की तू मला विचार, तू मला विचारलंच नाही रेंटचा फ्लॅट घेते. मी म्हणलं रेंटचा आहे कशाला विचारा एवढं.
हम्म.
ते म्हणले की तू तिथं शेजारी विचार काय प्रॉब्लेम झालाय. मग मी माझ्या शेजारच्यांना पण विचारलं त्यांना पण विचारलं. ते म्हणले इथे नवरा बायकोनी सुसाईड केली एकाच वेळेस, आणि एक लहान पोरगी होती तिला पण त्यांनी एक करून टाकले.
ओके.
म्हणजे ती सोसायटी झाली ना त्याच्यानंतर एकच महिन्यामध्ये त्या रेंटनी ठेवलं होतं त्यांना सुसाईड केलं. तर तू तू राहू नको मला म्हणले इथे, कारण ते ठेवणार नाही. आणि मग मी आमच्या गुरुजींना विचारलं, गुरुजी म्हणले बघ मी तुला करून देतो पण तू इथं राहू नको दोन महिन्याच्या वर. फक्त तिथं काय एक होतं प्लस पॉईंट की नवरा बायको नव्हते म्हणून काय प्रॉब्लेम नाही झाला, नाही तर तिथं आम्हाला खूप प्रॉब्लेम झाला असता.
हम्म.
त्या फ्लॅटमध्ये म्हणजे जीवावर बेतलं होतं, गॅस ऑन राहायचा आम्ही ऑफ, हो आमच्याकडे एम एन जी एल होतं तिथे पण, एम एन जी एल असून सुद्धा तिथे ना आम्हाला गॅस आहे ना ऑन राहायचा आणि आम्ही ऑफ केलं.
हम्म. आपोआप. हम्म.
आणि कसं होतं आपण नॉब बंद करतो जनरली, वरचा नॉब तो बंद करतो, दोन नॉब असतात तर नॉब बंद करून टाकतो, खालचे जरी हे बंद केले तरी तरी ऑन राहायचा आणि शॉवर ऑन व्हायचा, हे व्हायचं ऑन.
हम्म. हम्म. हम्म.
तर तिथं इतकं म्हणजे घाणेरडे अनुभव आले आम्हाला की माझ्या एकदा दोनदा जीवावर बेतले होते ह्या गोष्टी.
ओके.
मी एकदा बाथरूम मध्ये गेले, बाथरूम मध्ये गेल्यानंतर नाही का बाहेरनं आई घरात नव्हती, मग लॉक लागल्यासारखं झालं, त्याला लॅचचं लॉक होतं, त्याला काय असं हे नव्हतं की बाहेरनं कडी होती, पण ते दरवाजा पण उघडत नव्हता.
हा हा.
एक तासाने दरवाजा उघडला तो, एक तासाने आपाप उघडला.
स्वतःच आपोआप.
मला खूप त्रास झाला, म्हणजे मला भीती वाटली वगैरे. मग मी मला नको वगैरे, कारण मला खूप म्हणजे ते असं खूप काही घडलं तिथं घटना की म्हणजे असं म्हणजे असं एका ह्याच्यात सांगू शकत नाही, म्हणजे खूप काही घडलं. मग मी त्या ओनरला पण विचारलं तुम्ही असं का केलं म्हणलं, तुम्ही सांगायचं ना एखाद्याच्या जीवावर बेतून एवढं तर करायचं नाही.
हम्म.
आता आमच्याकडे पूजा वगैरे होते, तुळजापूरच्या देवीचं सगळं आहे वगैरे, नाहीतर खूप म्हणजे आम्हाला म्हणजे माझ्या जीवावर तर इतकं बेतलं होतं ना. आणि मला तिथे खूप लॉस झाला, म्हणजे फायनान्शियली लॉस झाला, म्हणजे नाही का एक एक करोड रुपये आमचे अडकले. आणि पण आम्हाला इकडे जेव्हा आलो ना, हे सगळं सॉल्व्ह झालं आम्हाला सगळं प्रॉब्लेम. पण तिथं खूप खूप प्रॉब्लेम झाला आम्हाला, म्हणजे मी ऑन कॅमेरा <laughs> सांगू शकत नाही इतके प्रॉब्लेम सुरू झाले आम्हाला तिथे लाईफमध्ये.
नवीन घर. Okay. Yes. Thank you so much.
म्हणजे काय होतं, कधी कधी आपण म्हणतो एखाद्या गोष्टीचा विश्वास नसतो, पण एखाद्या गोष्टी अशा काही घडून जातात ना लाईफमध्ये.
हं. हं. म्हणजे विचार नाही करत आहेत.
नाही. आता माझं एक सा एक सांगते मी तुला.
हं.
आता माझी नाही का मामाची मुलगी आहे, अं, तर ती अं, काय झालं, लक्ष्मीपूजनच्या दिवशी ना तिच्या मिस्टरांना अचानक बारामतीला अं, थोडासा नाही का हार्टचा प्रॉब्लेम झाल्यासारखं वाटलं, तर त्याला ऍडमिट वगैरे केलं. आणि माझी मामी राहते नांदेड सिटीत, तर तिची पोरगी मामीकडे आली होती राहायला, छोटी म्हणजे पाच वर्ष दहा वर्षाची, सॉरी पाचवीला.
हं.
तर आहे ना अं, तर ती म्हणायची डाडा डॅडाला फोन लावून दे, डॅडाला फोन लावून दे. पण अं, सगळे म्हणले थांब मित्र तर नंतर लावून देते वगैरे. तर तिला हार्टचा प्रॉब्लेम त्याला झाला आणि त्याला ऍडमिट केलं अं, बारामतीला देशपांडे हॉस्पिटल म्हणून आहे तिथे. आणि ऍडमिट केल्यानंतर आहे ना त्याला नाही का सात वाजता डॉक्टर काय म्हणले तुम्ही अं, अं, पुण्यात हलवा.
हं.
मग हिरेमठ डॉक्टर त्यांना कन्सल्ट केलं, ते काय म्हणले खूप अनकॉन्शियस असेल तर आणू नका, नाही तर सेकंड डे आणा. आणि पण ते म्हणले नको, कारण तिथं ट्रीटमेंटच मिळायला तयार नव्हती, कारण लक्ष्मीपूजनच्या ऐन दिवशी.
हं, हं. बरोबर.
मग तिथनं नाही का सात वाजता निघाले आणि पावणे आठ आठ वाजता रस्त्यामध्ये येताना त्याला थोडंसं म्हणजे त्रास झाला जास्त. तर तुला मी सांगते, तर तिची पोरगी इथं दहावी अं, दहा वर्षाची, तर आहे ना तिला तर काहीच माहिती नव्हतं हे. आणि मामीचं दार आहे ना आपोआप उघडलं. घरामध्ये मामी होती, मामा होता, मामाची मुलगा होता, हे सगळे तयारी आता आमची पण झाली होती की आपण रुबीला पटकन जायचं म्हणून.
हं.
आणि आपोआप दार उघडलं आणि ती म्हणते डॅडा आला तू, डॅडा आला तू, काय डॅडा तू एकटाच कसं काय आला, आणि असं का आज लक्ष्मीपूजनच्या दिवशी, सॉरी लक्ष्मीपूजनच्या दिवशी कसं आला, आणि हसती ये ना डॅडा तू घरात ये ना.
हं.
आणि तेव्हा त्याचा तिचा जीव गेला होता, त्या तिथे जीव गेला होता.
बापरे!
आणि तो ती म्हणती, आणि ती मामीची पोरगी ना ती म्हणते अरे तू कोणाशी बोलते, ती म्हणते अगं माझा डॅडा आलाय, त्याला बसायला पाणी दे ना. आणि ती ग्लास पण घेऊन आली आणि अर्धा तासातच कळलं की तो गेलेला आहे म्हणून.
ते नाही.
म्हणजे आपण ह्या गोष्टीचा विश्वास ठेवू अगर नाही ठेवू, पण काही असतात ना गोष्टी त्या आहेतच.
हं. हं. खरं आहे.
म्हणजे खूप आम्हाला तेव्हा म्हणजे ती पोरगी म्हणजे अक्षरशः त्याला घेऊन आली तर कळतच नव्हतं काय.
हं.
आणि ती म्हणती डाडा बोलतोय काळजी घ्या तुझी आई मम्मीची आणि तुझी काळजी घ्या, एवढंच फक्त तिने सांगितलं, बाकी काहीच नाही.
हं. ओके.
आणि अर्धा तासाने कॉल आला की तो गेला म्हणून लक्ष्मीपूजनच्या दिवशी.
गेला म्हणा.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर ते तुम्ही स्वतः आम्हाला सांगू शकता. कसे? कारण आपल्याकडे दर शनिवारी रात्री अकरा वाजता भूतांचे किस्से नावाचं लाईव्ह हॉरर सेशन असतं, ज्यामध्ये प्रेक्षकांनी स्वतः अनुभवलेल्या भयानक घटना ते स्वतः शेअर करतात. तेव्हा तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर भेटूया येत्या शनिवारी रात्री अकरा वाजता फक्त Kaajwaa यूट्यूब चॅनलवर. भेटूया लवकरच. तोपर्यंत काजव्यासारखे नेहमी चमकत राहा. धन्यवाद.